नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपले हार्दिक स्वागत आहे Ekadanta Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर. आपण याच्या अगोदर पोषण आहार आणि कायद्यावर प्रश्न घेतलेले आहेत मुख्य अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी. तसेच आपण संगण आज आपण संगणकावर आधारित very very I M P question घेणार आहोत, जे की दुसऱ्या परीक्षेमध्ये आले होते, तेच त्या हिशोबाने मी हे प्रश्न काढलेले आहेत. तर चला पाहूया. प्रश्न पहिला, डॅश डॅशद्वारे पाहिलेल्या वेबसाईट फाईलची नोंद कुकीजमध्ये असते. डॅश डॅशद्वारे पाहिलेल्या वेबसाईट फाईलची नोंद कुकीजमध्ये असते. सर्व्हर, संगणक, इंटरनेट, हार्ड डिस्क. तर याचं योग्य उत्तर काय आहे? इंटरनेटमध्ये जी वेबसाईट फाईलची नोंद ती कुकीजमध्ये असते. इंटरनेटवर जे आपण फाईल किंवा वेबसाईट वेबसाईट ओपन करतो तर ती कशामध्ये सामावलेली असते किंवा कशामध्ये सेव्ह झालेली असते? कुकीजमध्ये सेव्ह झालेली असते. पुढील प्रश्न, सीडीचा फुल फॉर्म काय आहे? सीडी सीडीचा फुल फॉर्म काय आहे? सीडीचा फुल फॉर्म काय आहे? Compact disc. Compact disc म्हणजेच सीडी. पुढील प्रश्न, मोठ्या प्रमाणात डाटा स्टोअर करण्यासाठी वापरतात. मोठ्या प्रमाणात खालीलपैकी मोठ्या प्रमाणात डाटा स्टोअर करण्यासाठी काय वापरतात? माझ्यासोबतच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकत चला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? Mass storage. मास स्टोरेजमध्ये डाटा स्टोअर मोठ्या प्रमाणात केला जातो. पुढील प्रश्न, संगणकाचा वेग व क्षमता डॅश डॅश वर अवलंबून असते. संगणकाचा जो वेग व क्षमता असते ती कशावर अवलंबून असते? तर कशावर अवलंबून असते? तर रॅमवर. कारण रॅम जेवढी जास्त असेल तेवढा संगणकाचा वेग व क्षमता ही जास्त असते. त्यामुळे आपण पण मोबाईल वगैरे घेताना रॅम पाहून घेत असतो. रॅम जर जास्त असेल तर आपलं प्रोसेसर फास्ट चालतं. त्यासाठीच मॉनिटर ही आपलं संगणकाचा संगणक घेतानाही त्याची रॅम पाहून घेतली पाहिजे. म्हणजे रॅम जर जास्त असेल तर त्याचा वेग आणि क्षमता ही जास्त असते. पुढील प्रश्न, मेमरीचा उपयोग कायम स्वरूपामध्ये माहिती साठवण्यासाठी करतात. पुढीलपैकी कोणत्या मेमरीचा उपयोग कायम स्वरूप कायम स्वरूपामध्ये माहिती साठवण्यासाठी केला जातो? तर कोणत्या मेमरीचा? सेकंडरी मेमरीचा कायम स्वरूपामध्ये माहिती साठवण्यासाठी उपयोग केला जातो. मित्रांनो, खूप I am P प्रश्न घेतलेले आहेत. आपल्या तुम्हाला जर आवडत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? तर संगणकाचा जनक सर्वांना माहित आहे, चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक म्हणतात.
संगणकाच्या मेमरीचा असा कोणता प्रकार आहे जो तात्पुरता डेटा साठवतो? संगणकाच्या मेमरीचा असा कोणता भाग आहे, प्रकार आहे जो तात्पुरता डेटा साठवतो? तर कोणता भाग आहे असा? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रॅम हा संगणकाचा तात्पुरता डेटा साठवणारा प्रकार आहे किंवा भाग आहे. पहिला संगणक व्हायरस कोणता? मित्रांनो, खूप जास्त परीक्षेला आलेला आहे हा प्रश्न. संगण पहिला संगणकाचा व्हायरस कोणता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? क्रीपर. क्रीपर हा संगणकाचा पहिला व्हायरस आहे. या क्रीपरचा शोध कोणी लावलेला आहे? बॉब बॉब थॉमस थॉमस यांनी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये या व्हायरसचा शोध लावलेला आहे. तसंच I love you I love you या हा संगणकाचा व्हायरस आहे बरं. दोन हजार दोन हजार मध्ये याचा शोध लागलेला आहे. गुजमन गुजमन यांनी हा शोध लावलेला आहे. गुजमन यांनी हा शोध लावलेला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता इनपुट डिव्हाइस आहे? हा तर खूप प्रश्न जास्त परीक्षेला विचारले विचारले जातात आणि टी सी एस ला तर विशेष करून या प्रश्न संगणकावर इनपुट आउटपुट डिव्हाइसवर एक तरी प्रश्न असतोच, त्यामुळे तुम्ही इनपुट आउटपुट डिव्हाइस हे पाहून जा. तर यापैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? तर कोणता आहे? कीबोर्ड हे इनपुट डिव्हाइस आहे. तर चला बघूया इनपुट डिव्हाइस कोणते कोणते आहेत. कीबोर्ड, परत माऊस, जॉयस्टिक, मायक्रोफोन, स्कॅनर आणि वेबकॅम. याच्यावरती एक तरी हमखास प्रश्न येणार. हे इनपुट डिव्हाइसेस आहेत. आता आउटपुट डिव्हाइस बघूया. Monitor, speaker, projector, printer, headphone. Headphone हे आउट आउटपुट डिव्हाइस आहे हेडफोन.
आणि साऊंड कार्ड. हे आउटपुट डिव्हाइस आणि हे इनपुट डिव्हाइस. त्यामुळे तुम्ही हे पाहून जा एकदा, याच्यावर एक प्रश्न हमखास येणार. संगणक प्रणालीमध्ये माहितीचे लहानात लहान स्वरूप कोणते? संगणक प्रणालीमध्ये माहितीचे लहानात लहान स्वरूप कोणते? तर काय याचं उत्तर? बीट. बीट हे संगणक प्रणालीमध्ये माहितीचे लहानात लहान स्वरूप आहे. तर बघूया, एक बाईट, एक बाईट म्हणजे आठ बीट, एक के बी, के बी मीन्स एक हजार चोवीस बाईट, एक एम बी, एक एम बी म्हणजे एक हजार चोवीस के बी, एक जी बी, एक जी बी मीन्स एक हजार चोवीस एम बी, एक टी बी एक हजार चोवीस जी बी. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? संगणक प्रणालीमध्ये माहितीचे लहानात लहान स्वरूप कोणते आहे? बीट. बीट म्हणजे एक बाईट म्हणजे आठ बीट. हे बाकीचे तुम्ही एकदा वाचून जा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता डिव्हाइस हार्डवेअर आहे? खालीलपैकी कोणता डिव्हाइस हार्डवेअर आहे? तर या याचं उत्तर काय आहे? प्रिंटर हा हार्डवेअर डिव्हाइस आहे आणि Photoshop, M S Word, Linux हे काय आहेत? हे सॉफ्टवेअर आहेत. काय सॉफ्टवेअर आहेत. सीपीयूचा फुल फॉर्म काय आहे? सीपीयूचा फुल फॉर्म काय आहे? Very I M P question आहे. सीपीयूचा फुल फॉर्म काय आहे? तर याचं उत्तर काय आहे? Central processing unit means C P U. सीपीयूलाच संगणकाचा काय म्हणतात? अंतरात्मा म्हणतात. सीपीयूला काय म्हणतात? संगणकाचा अंतरात्मा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता मॉनिटर मॉनिटरचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता मॉनिटरचा प्रकार नाही? तर याच्यामध्ये काय आहे? S T T P. S T T P हा मॉनिटरचा प्रकार नाही. L E D, L C D आणि सी आर टी हे याचे प्रकार आहेत. पुढील प्रश्न, हार्ड डिस्क मुख्य उपयोग कशासाठी केला जातो? हार्ड डिस्कचा मुख्य उपयोग कशासाठी होतो? तर हार्ड डिस्कचा मुख्य उपयोग कशासाठी होतो? डेटा साठवण्यासाठी हार्ड डिस्कचा उपयोग केला जातो.
पुढील प्रश्न, यू एस बीचा पूर्ण अर्थ काय आहे? यू एस बीचा फुल फॉर्म विचारलेला आहे, फुल फॉर्म विचारलेला आहे. तर याचं काय उत्तर? याचं उत्तर universal system bus means U S B. Hard disk कोणत्या प्रकारच्या स्टोरेज डिव्हाइससाठी वापरली जाते? हार्ड डिस्क कोणत्या प्रकारच्या स्टोरेज डिव्हाइससाठी वापरली जाते? तर हार्ड डिस्क कशासाठी वापरली जाते? मॅग्नेटिक स्टोरेजसाठी वापरली जाते. मॉडेम हा शब्द कशासाठी वापरला जातो? मॉडेम हा शब्द कशासाठी वापरला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? डेटा ट्रान्समिशनसाठी मॉडेम वापरलं जाते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता संगणकाच्या सीपीयूचा मुख्य भाग आहे? खालीलपैकी कोणता संगणकाच्या सीपीयूचा मुख्य भाग आहे? तर काय सीपीयूचा मुख्य भाग? प्रोसेसर हा सीपीयूचा मुख्य भाग आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपले प्रश्न आवडत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सीपीयू कोणत्या घटकाच्या कार्याचे समन्वय साधतो? सीपीयू कोणत्या घटकाच्या कार्याचे समन्वय साधतो? तर सीपीयू कशाचे समन्वय साधते? नियंत्रण युनिट या घटकाचे समन्वय साधतो. स्पॅम म्हणजे काय? आपल्या मेलमध्ये बघा स्पॅम मेसेज येतात, स्पॅम स्पॅमचे मेसेज येतात. तर स्पॅम म्हणजे काय? स्पॅम म्हणजे काय? अवांछित मेल म्हणजे अनवॉन्टेड मेल. संगणकाच्या संदर्भात रोम म्हणजे काय? रोम, तर रोमचा फुल फॉर्म काय आहे? रोमचा फुल फॉर्म काय आहे? Read only memory. Read only memory म्हणजे याचं उत्तर काय आहे? चार नंबर. पुढील प्रश्न, एक हजार चोवीस मेगाबाईट म्हणजे किती? एक हजार चोवीस M B, megabyte means M B. एक हजार चोवीस एम बी म्हणजे किती? तर एक हजार चोवीस म्हणजे एक हजार चोवीस एम बी म्हणजे एक गिगाबाईट, एक गिगाबाईट म्हणजेच जी बी, एक जी बी मी एक हजार चोवीस मेगाबाईट म्हणजेच एक गिगाबाईट. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता वेब ब्राउझर नाही? खालीलपैकी कोणता वेब ब्राउझर नाही?
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? मोझिला फायरफॉक्स हे वेब ब्राउझर आहे. सफारी हे पण वेब ब्राउझर आहे. ओपेरा हे पण वेब ब्राउझर आहे. गुगल हे वेब ब्राउझर नाही. गुगल हे काय आहे? तर हे सर्च इंजिन आहे. काय आहे? सर्च इंजिन आहे. एच टी टी पी पूर्ण रूप काय आहे? एच टी टी पीचे पूर्ण रूप काय आहे? हा प्रश्न खूप जास्त परीक्षेला विचारलेला आहे. रेल्वे, एस एस सी ह्या एक्झामला आलेला आहे आणि आपल्या तलाठी या एक्झामला पण आलेला आहे. एच टी टी पी पूर्ण रूप काय आहे? एच टी टी पीचे पूर्ण रूप काय आहे? तर याचं उत्तर काय आहे? Hyper text transfer protocol. काय आहे? Hyper text transfer protocol. पुढील प्रश्न, इंटेल कोर I nine हा एक प्रकारचा डॅश डॅश आहे. इंटेल कोर I nine हा एक प्रकारचा डॅश डॅश आहे. काय आहे? Hard disk, antivirus, processor, motherboard. तर इंटेल कोर I nine हा काय आहे? प्रोसेसर आहे. तर हे हे काही प्रश्न होते संगणकावर आधारित. आपण अंगणवाडी मुख्य सेविकेच्या उद्देशाने जी परीक्षा चालू आहे त्या उद्देशाने आपण घेतलेले आहेत. हे प्रश्न नक्की पाहून जा. तुम्हाला जर आपलं आपला जर लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.